हिवरखेड येथील गजानन महाराज मंदिराशेजारी पिंपळेश्वर महादेव मंदिरावर सहा डिसेंबर रोजी पुरोहित अतुलदेव महाराज व शुभमदेव महाराज या पौरोहिताच्या अधिपत्याखाली मंदिराचा कलशारोहण सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी रामराव हागे, दीपक राऊत, अशोक नाठे, वैभव दामधर, अमोल राऊत, पुंडलिक मिसाळ, हरिदास मिसाळ या सात यजमान झालेल्या पती पत्नी सहित यज्ञ हवन होऊन कलशाची स्थापना करण्यात यावी. आदल्या दिवशी ट्रॅक्टरवर सजविलेल्या रथावर कलशाची विठ्ठल मंदिर वारकरी संप्रदाय व महिला भजनी मंडळाकडून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर आज यज्ञ हवन पूजनानंतर कलशारोहण करण्यात आले. या प्रसंगी महाआरतीनंतर हजारो लोकांनी महाप्रसादाला हजेरी लावली होती. या महान कार्याला श्री गजानन महाराज मानव सेवा समिती बारगणपुरा, जुनी ग्रामपंचायत चावडी येथील कार्यकर्त्यांनी सेवा प्रदान केली. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.